पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186 242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
रामकृष्ण हरी. बहुतेक देवेंद्र साहेब आणि दादा दोघांनाही माहीत आहे मी काय बोलणार आहे, <laughs> कारण दोघंही मला आवर्जून दीनानाथमध्ये भेटण्यासाठी आले. तेव्हा मी त्यांना एकच सांगितलं, माझी काळजी करू नका,चंद्रभागेची काळजी आपण करा. मी आज या ठिकाणी आवर्जून परत ही गोष्ट मुद्दाम सांगेन की या चंद्रभागेचं किंवा इंद्रायणीचं प्रदूषण जे आहे त्याच्याकडं अत्यंत गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे. मी मुद्दाम सांगेन आपल्याला, भारत साहेब, कोणत्याही नदीत दादा आत्ता कोणी आंघोळ करत नाही. एक वारकरी संप्रदाय असा आहे की तो डोळे झाकून आळंदीला आणि पंढरीला आंघोळ करतोच. आम्हाला आजाराने विकलांग असलो तरी मी चंद्रभागेची स्नान करतोच. म्हणून आपण एक जिव्हाळ्यानं आता एक आणखीन चांगली गोष्ट आहे की सोलापूर जिल्ह्याचं पालकत्व आपल्याकडं आलेलं आहे, त्यामुळे वारंवार आम्ही आपल्याला भेटू शकतो, सांगू शकतो. आणि एक गोष्ट आहे, मला बाकीचं बोलायचं नाही, पण आपण सगळी मंडळी संवेदनशील आहात, म्हणजे आमच्या मागण्या सहानुभूतीपूर्वक बघणं हे आपलं ड्युटी आहे, आपण ते करता. पण बाकीचा अनुभव मला सांगायचा नाही, पण आम्ही तुमच्यापर्यंत पोचू शकतो सहजासहजी, हे सुद्धा त्या संवेदनशीलतेचाच एक भाग आहे. म्हणून एक म्हणजे माझी वैयक्तिक संस्था वगैरे असं काय काय संबंध नाही, पण एक सार्वजनिक प्रश्न आहे वारकऱ्यांचा जिव्हाळ्याचा, आणि आपण दोघांनीही त्याच्याकडं काळजीपूर्वक बघावं एवढी आपल्याला नम्र प्रार्थना. रामकृष्ण हरी.
नमस्कार, आज आपण एका महत्त्वपूर्ण विषयाकडे लक्ष वेधणार आहोत. नुकताच राज्याचा अर्थसंकल्प विधानसभेमध्ये सादर झाला, विधिमंडळात सादर झाला. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा अर्थसंकल्प सादर केला. या अर्थसंकल्पातून पंढरपूरच्या आणि सोलापूर जिल्ह्याच्या वाट्यास काय याची खूप मोठी चर्चा, टीका टिप्पणी त्यानंतर होताना दिसून येत आहे. मोहोळचे आमदार राजू खरे यांनी सोलापूर जिल्ह्यामध्ये विरोधी महाविकास आघाडीचे आमदार आहेत, महाविकास आघाडीचे खासदार आहेत, मधून निधी यासाठी या कारणामुळे निधीपासून वंचित ठेवलं गेलंय की काय असा सवाल देखील उपस्थित केल्याचं दिसून येत होतं. तर माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील यांनी एक खूप महत्त्वपूर्ण प्रश्न शासनाला उपस्थित केलेला आहे. अर्थसंकल्पाकडे बोट दाखवत असतानाच त्यांनी नमामि चंद्रभागा योजनेसाठी तरतूदच नाही ही बाब शासनाच्या निदर्शनास आणून दिलेली आहे. खरं तर नमामि चंद्रभागा योजना 2016 मध्ये पंढरपुरातील सिंहगड कॉलेज येथे नमामि चंद्रभागा योजनेची घोषणा करण्यात आलेली होती. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि तत्कालीन सांस्कृतिक मंत्री, पर्यटन मंत्री यांच्या उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमामध्ये नमामि चंद्रभागा योजना राबवून नमामि गंगेप्रमाणे राज्यातील चंद्रभागा नदीसह इतरही नद्यांचं प्रदूषण रोखण्यासाठी प्रयत्न केले जाणार असल्याचं म्हटलं होतं. नमामि चंद्रभागा योजनेसाठी तातडीने 40 कोटी रुपयांचा निधी मंजूर करीत असल्याचं त्यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याचं दिसून येतं. त्यानंतर या नमामि चंद्रभागा योजनेमध्ये खरं तर नमामि चंद्रभागा योजनेचा मूळ हेतू हा चंद्रभागा नदीचे शुद्धीकरण, चंद्रभागा नदीमध्ये मिसळणारे दूषित पाण्याचे स्रोत रोखणे आणि त्याचबरोबर चंद्रभागेमध्ये स्नानासाठी येणाऱ्या भाविकांना निर्मळ आणि शुद्ध पाण्यात स्नान करता यावं, त्यांच्या श्रद्धेला कुठेही धक्का पोचू नये, हीच या पाठीमागची भावना असल्याचं आपणाला दिसून येत होतं. मग असं असताना देखील या नमामि चंद्रभागामध्ये योजनेमध्ये तुळशी वृंदावनाचा समावेश करण्यात आला. जवळपास 6 ते 8 कोटी रुपये खर्च करून यमाई तलावाच्या ठिकाणी तुळशी वृंदावन साकारण्यात आलं. त्या तुळशी वृंदावनाच्या ठिकाणी ज्या संतांच्या पुतळे चबुतरे बांधून उभा करण्यात आलेली होती, मंदिरे बांधण्यात आलेली होती संगमरवरी, ते मंदिरे पाडून टाकण्याची नामुष्की प्रशासनावर आणि वन विभागावर आली होती. कारण या मंदिराचं काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालं होतं. यातूनच संत चोखामेळा महाराज, संत एकनाथ महाराज यांची मंदिरे कोसळून पडल्याचं दिसून आलं होतं. याबाबत देखील इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींनी त्या ठिकाणी भेटी दिल्या, विधानसभेत आवाज उठवला, इतरही पक्षाच्या राजकीय नेते मंडळींनी त्या ठिकाणी भेटी दिल्या, चौकशीची मागणी झाली. कुठलीही चौकशी न होता पुन्हा त्या ठिकाणी नव्याने संतांचे चबुतरे उभारून त्या ठिकाणी संतांच्या मूर्ती बसवण्यात आल्या. पूर्वी मंदिरे होती, आता केवळ मूर्ती त्या ठिकाणी दिसून येत आहेत.
नमामि चंद्रभागेचा हा पहिला टप्पा, पहिला अध्याय अशा पद्धतीने जनतेच्या मनामध्ये शंका उत्पन्न करून गेला. त्यानंतर नमामि चंद्रभागा योजनेतूनच पंढरपुरात भव्य असं नामसंकीर्तन सभागृह उभारण्याचा एक योजना पुढे आणली गेली. पहिल्या टप्प्यामध्ये 20 कोटी रुपयाचा हा प्रस्ताव होता. 10 कोटी रुपये शासनाने तातडीने दिले, त्याचं काम देखील सुरू झालं आणि अल्पावधीतच हे काम बंद पडलं. पुन्हा नमामि चंद्रभागा योजनेमध्ये पंढरपुरातील या चंद्रभागेच्या शुद्धीकरणाचा प्रश्न वारंवार उपस्थित होऊ लागला. प्रत्येक मोठ्या यात्रेच्या पूर्वी चंद्रभागेच्या ठिकाणी असलेलं गलिच्छ वातावरण, प्रदूषित पाणी, चंद्रभागेच्या पात्रात असलेली घाण, त्या ठिकाणी निर्माण झालेलं शेवाळ, पाण्याला येणारी दुर्गंधी हा विषय कायम संताप व्यक्त करण्यासाठी कारणीभूत ठरत गेला. यातूनही राज्य शासनाने कुठला फारसा बोध घेतला नसल्याचं दिसून आलं होतं. नमामि चंद्रभागा योजनेची चर्चा तर राज्य पातळीवर राज्याच्या विधानसभा सभागृहामध्ये वारंवार होताना दिसून आली होती, परंतु प्रत्यक्ष या पांडुरंगाच्या पवित्र भूमीमध्ये, या वैकुंठ नगरीमध्ये ज्या वेळेला भाविक या ठिकाणी चंद्रभागा स्नानासाठी, फक्त पुंडलिक दर्शनासाठी चंद्रभागेच्या वाळवंटात उतरतो, त्यावेळेला जे चंद्रभागेचं त्याला चित्र दिसून येत होतं ते अतिशय गलिच्छ चित्र होतं. फक्त श्रद्धेपोटी भाविक याबाबत फारसे कधी व्यक्त होताना दिसून आले नाहीत. ही हतबलता भाविकांची होती, पण शासनाची हतबलता नक्की कशात होती याचा देखील विचार करणं तितकाच महत्त्वाचं आहे. नमामि चंद्रभागा योजनेच्या माध्यमातून पंढरीचं पावित्र्य जपलं जाणं तितकंच महत्त्वाचं असताना नुकत्याच सादर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पामध्ये यासाठी 1 रुपयाची देखील तरतूद नसल्याचं म्हटले जाते. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अजूनपर्यंत तरी याबाबत कुठलंही भाष्य केलेलं नसलं तरी पुरवणी मागण्यामध्ये तरी याबाबत काय तरतूद केली जाणार का हे आता पाहावं लागेल. परंतु याच वेळी इथले जे लोकप्रतिनिधी आहेत, आमदार समाधान आवताडे यांनी मात्र नमामि चंद्रभागा योजनेबाबत विधानसभेमध्ये कुठलाही प्रश्न उपस्थित न केल्यामुळे खंत व्यक्त होताना दिसून येत आहे. एकीकडे पंढरपूर कॉरिडॉरची चर्चा मागील 3-4 वर्षापासून सातत्याने होत आलेली आहे. प्रशासकीय अधिकारी येथे येतात, कॉरिडॉरची माहिती देतात, कॉरिडॉर होणार असल्याच्या चर्चा ते घडवून आणतात की जाणीवपूर्वक त्याबाबत माहिती देऊन शहरात वातावरणाची चाचपणी करतात, असाच प्रश्न इथल्या नागरिकांना पडलेला आहे. कॉरिडॉर होईल तेव्हा होईल, कॉरिडॉरसाठी 2700 कोटी रुपये या पंढरीच्या विकास आराखड्यासाठी देणार असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी 2 वर्षापूर्वी सोलापूर येथे बोलताना सांगितलं होतं. परंतु या अर्थसंकल्पात त्यासाठी कुठलाही निधी नसल्याचं दिसून येत आहे. आता नमामि चंद्रभागा योजनेसाठी देखील निधी नसल्याचं दिसून येत आहे. वास्तविक पाहता 3 वर्षांपूर्वी वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ अर्ध्वयू ह.भ.प. बंडातात्या महाराज कराडकर यांनी पंढरपुरात देवेंद्र फडणवीस ज्यावेळेला उपमुख्यमंत्री होते आणि कार्तिकी एकादशी महापूजेसाठी आले होते, त्यावेळी त्यांच्यासमोर एकच खंत व्यक्त केलेली होती. काय म्हणाले होते बंडातात्या कराडकर? कटकर.
तेव्हा मी त्यांना एकच सांगितलं, माझी काळजी करू नका, चंद्रभागेची काळजी आपण करा. मी आज या ठिकाणी आवर्जून परत ही गोष्ट मुद्दाम सांगेन की या चंद्रभागेचं किंवा इंद्रायणीचं प्रदूषण जे आहे त्याच्याकडं अत्यंत गांभीर्यानं पाहण्याची आवश्यकता आहे. मी मुद्दाम सांगेन आपल्याला, भारत साहेब, कोणत्याही नदीत दादा आत्ता कोणी आंघोळ करत नाही. एक वारकरी संप्रदाय असा आहे की तो डोळे झाकून आळंदीला आणि पंढरीला आंघोळ करतोच.
मग आज राज्यभरामध्ये अनेक नेते, भाजपच्या वारकरी सांप्रदायिक आघाडीचेही काही नेते मंडळी, कुठे धार्मिक काही घटना घडल्या, कुठं खट्ट झालं तर त्याबाबत आवाज उठवताना दिसून येतात. पंढरपुरात अनेक महाराज मंडळी आहेत, काही विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे सदस्य आहेत, काही भावी सदस्य म्हणून ओळखले जाऊ लागले, चर्चेले जाऊ लागलेत. काही महाराज मंडळींना तर खूप मोठं अधिष्ठान आहे. बंडातात्या कराडकर यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासमोर जी खंत व्यक्त केली होती, माझी एवढी एक इच्छा पूर्ण करा, आमची चंद्रभागा स्वच्छ करा अशी मागणी केली होती. यासाठी आता महाराज मंडळी काय पाठपुरावा करणार आणि खरोखरच ही पंढरपूरची चंद्रभागा, ज्याला संतांनी आपल्या अभंगातून बहीण म्हणलेलं आहे, संतांनी प्रत्येक अभंगातून या पंढरीच्या चंद्रभागेची महती, जेवढी पंढरीची महती आहे तेवढी चंद्रभागा स्नानाची महती वर्णन केलेली आहे. अशा या चंद्रभागेला पुन्हा चांगले रूप देण्यासाठी, पुन्हा तिचं पावित्र्य तितक्याच पद्धतीनं जपण्यासाठी पुढाकार शासन घेणार का, त्यासाठी निधी देणार का? सध्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून चंद्रभागेच्या पात्रामध्ये नगरपालिकेच्या माध्यमातून नक्की काय काम सुरू आहे याचा प्रश्न इथल्या जनतेलाही पडलाय आणि भाविकांनाही पडलाय. कारण त्या ठिकाणी काही सामुग्री आणून ठेवल्याचं दिसून येतं, परंतु चंद्रभागेच्या त्या बकाल अवस्थेमध्ये, त्या दुर्गंधी आणि अतिशय गचाळ अवस्थेमध्ये कुठलाही फारसा फरक पडला नसल्याचं दिसून येतं. त्यामुळं नमामि चंद्रभागा योजनेला निधी नाही म्हणून जसा अभिजित पाटील यांनी प्रश्न उपस्थित केला, त्याकडे लक्ष वेधलं, तसंच आता वारकरी संप्रदायातील ही महाराज मंडळी, संत मंडळी निश्चितपणे यासाठी पाठपुरावा करणार का हेच आता पाहावं लागेल. धन्यवाद. मी राजकुमार शहापूरकर, कॅमेरामन मंगेश सह पंढरपूर.
पेक्षा दुसरं काय, कॅन्सर असे मोठे भयानक आजार होत आहेत आणि नदीकाठची गावं आमची त्या ठिकाणी बेफाम होत आहेत, आजारी पडतायत. आणि मग नमामी चंद्रभागा त्या ठिकाणी घेतली होती, त्या नमामी चंद्रभागेसाठी या बजेटमध्ये एकही रुपया देण्यात आला नाही. मग नमामी चंद्रभागा झाल्याशिवाय आमचं ग्रामीण भागातल्या जे आज उजनी धरणाच्या खालचं अख्ख्या पुणे जिल्ह्याचं इंडस्ट्रीचं सगळं पाणी घाण त्या ठिकाणी उजनी धरणात येतंय आणि तेच उजनी धरणाचं पाणी आम्ही सगळेजण पितोय. आज पंढरपूरला वारीला आपण येता, त्या वारीला आल्यानंतर किती घाण पाण्यात तुम्हाला आंघोळ करावं लागते. एका बाजूला आपल्या देशामध्ये कुंभमेळा होतो, एवढी लोक येतात आणि मग आमच्या नमामी चंद्रभागेमध्ये आपण काय करणार आहात आणि त्याच्यासाठी का निधीची तरतूद केली नाही, ह्याचं देखील आपण या उत्तरामध्ये निधी देणं गरजेचं आहे.